महादरवाजाकडनं रस्ता घेतलाय आणि रस्ताच माहित नाही कुठे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय.
काळा होतो रे हिंदीमध्ये या ते.
नमस्कार मंडळी, कसे आहेत तुम्ही? मजेत ना? तर हा आहे आपला दुसरा ब्लॉग. तर आज आपण चाललो आहे द्रोणगिरी पर्वतावर पर्वतावर जो उरणजवळ आहे. इथून आपण पहिले रिक्षा करून आपण जाणार आहे आता बेलापूरला. बेलापूरपासून आपल्याला उरण जाण्यासाठी ट्रेन आहे. उरणपासून तो किल्ला जवळपास साडेचार किलोमीटर आहे. तर बघू पुढचा प्रवास कसा होतो. हां, स्टेशन. आता आपल्याला रिक्षा भेटली, आपण चाललो स्टेशनला, नेरूळ स्टेशनला. तिथून बघू पुढं काय होतं.
हॅलो दोस्तो, बाय दोस्तो.
प्लॅन तर चेंज होणार आहे आपला,
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
तर बघू पुढचा प्लॅन काय होतो. हा?
पण आता जीएसटी लास्ट गाडी भेटेल तुम्हाला.
तिथून सी एस टीची का?
हा, मग त्यानंतर बंद.
अच्छा अच्छा. हे आमचे कार्यकर्ते उठले नाही लवकर, साडेआठ पासून लटकलो यांच्या मागं, तरी उठत नाही ते.
हा.
ते उठलं असतं तर झालं असतं.
सगळं टायमावर होणार होतं बरोबर. हे हेच आपले कार्यकर्ते ज्यांना साडेआठ पासून म्हणत होतो उठा उठा, तरी उठत नव्हते.
हे आमचे I T का
आणि आता काही करतायत. हाच हाच तो एक ज्याला बोललो होतो साडेआठ वाजेचं उठ रे उठ रे उठ रे, तरी ऐकत नाही. आता ब्लॉक लागून जाईल अकरा वाजता.
करण्यात होते.
A few moments later.
नमस्कार मंडळी, कसे तुम्ही? मजेत ना? तर स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण आपल्या मंडळीला घेऊन आपण जात आहोत द्रोणगिरी पर्वतावर, जो उरणमध्ये स्थित आहे. त्याची माहिती तुम्हाला थोड्याच वेळात देतो मी पुढे गेल्यावर. आपले मंडळी ते बघा, ते चाललेत पुढं, दिसतंय का? तर त्यांच्यापर्यंत पोहोचल्यावर उन्हामुळे आम्ही इकडून शूट करतोय, बाकी काय नाही. चला, हे बघा, ही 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 आपली फालतू मंडळी आहे.
चला.
हे यांना काही काम धंदे नाहीत, हे कशात याच्यासाठी यांना कुठे घेऊन जात नाही मी. हा अजय हा साहिल, तो तर तुम्ही बघितलाच चंदेरीमध्ये आपल्या सोबत होता. आणि हा आपला पंटर एक संदीप, हे कायम आपल्या सोबत असतात फिरायला. काय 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 बोल बोल परत बोल.
तिथे म्हणजे आता आमची इज्जत घालवत आहे
म्हणून यांना कुठे घेऊन जात नाही मी. किंमत नाही हो, ज्यांना किंमत आहे ते सोबत नाही.
असा विषय.
दादा, द्रोणगिरी जाण्यासाठी इकडे द्रोणगिरी. हा, आपल्याला ह्या डोंगरावर जायचंय.
विषय आहे का?
हाच तो द्रोणगिरी.
विषय आहे का?
मी मी रायडर मी रायडर.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय जय शिवा.
भवानी. वेश भाई, चल चल सोबत.
हो, नदी बांधणं जायचं.
हा कुठे?
नदीवर
नाही चल, आहे ना रस्ता दिलेला.
पर्यटक येत असतील का इथं?
मग
त्यामुळे घेऊन घेतो तुम्हाला.
श्री राम भक्ती कशी तो पुढे
गावापासून दहा मिनिटं चालून आल्यावर आपल्याला लागते पहिल्यामध्ये हनुमानाचे मंदिर.
हो, त्यावेळेस नाही लागणार आहे. बजरंग बली की जय.
बोल.
पोरं बघू शकता आपण द्रोणागिरी पण पर्वत पर्वतावर आलेलो आहे.
बरोबर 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 चालते.
आपण ना द्रोणागिरी किल्ल्यावर आलेलो आहे आणि तुम्हाला काही इन्फॉर्मेशन पाहिजे असेल त्याचा फोटो घेऊन घ्या, कारण की आपला पुढे जाताना माहीत पडायला पाहिजे की आपण कुठं आलेलो.
किल्ला आहे, किल्ला आहे, पर्वत नाही.
ओ भाई, मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो मारो। नहीं, ये मजाक हो रहा है, एक सेकंड यार।
द्रोणगिरी पर्वताचा इतिहास सांगायचा म्हणला की या आजूबाजूला दोन बंदर आहेत, जे की उरण बंदर आणि कारंजा बंदर. या दोघं बंदरांवर लक्ष ठेवण्यासाठी द्रोणगिरी किल्ल्याची स्थापना करण्यात आली.
सुरुवातीला हा किल्ला आदिलशहाच्या ताब्यात होता, नंतर इंग्रजांच्या ताब्यात गेला आणि सतराशे
बरोबर आहे.
आता भारताच्या ताब्यात आहे.
एकोणचाळीस मध्ये मानाजी आग्रे यांनी उरण किल्ल्यासोबत द्रोणागिरी किल्ला जिंकला.
महान महान व्यक्ती होतो. असा फोटो काढायच्या बाजूला भारी पोजी.
हे बघा, हे स्टॅच्यू उभं इथे एक बिनपा बिनपगारी, पगार बिगार नाही आला, असंच उभं आहे.
हा स्टॅटिक ऑफ हा बिनपगारी फुल अधिकारी हा.
ते काय काम धंदे नाहीत त्याच्यामुळं.
हमें भूल जाना तो
हा विलास हा एक नंबरचा असा माणूस आहे का तो खूप चांगला माणूस आहे.
एक नंबर रे.
याच्यासारखा महामाणूस मी कुठं पाहिला नाही आजपर्यंत.
महापुरुष पुरुष आहे.
महापुरुष कुठं.
अजय, कसं वाटतंय इकडे बघ.
हा थंड थंड वाटतंय. मुंबईमध्ये इतकं गरम होतं आणि या पर्वतावर येऊन थंड वाटतंय, गार गार वाटतंय भाई.
गार गार आता कसं वाटतंय? गार गार वाटतंय.
आम्ही रेल्वे स्टेशन कडून चालत चालत आलो भाई. लिटरली एकदम घाम पसीना एक होऊन गेलेला आहे. आणि इथं इथे येतोय आम्ही, घाम घाम पसीना आहे.
घाम पसिना एक झालाय, खून पसिना होतो याचा घाम पसिना झालाय.
जा पटकन.
याला आहे ना, आधी एवढं सांगितलं होतं. जात जागे.
किल्ल्यावर थोडं पुढं आल्यावर आपल्याला इथं सपाट भूभाग दिसतो, जिथे काही विरगळ आहेत, ते आपण बघून गडाला सुरुवात करू शकतो.
लावणार आहे तुला.
दाखव इकडे, पकड, मी मारून दाखवतो तुला.
जास्त नाही. ए ती लाकडी रे.
अजय थकलास? हा, कॅमेऱ्यामध्ये नाही म्हण फक्त.
हा.
हा एक गमचा आशिक साला कायम मुलींसोबत बोलत राहतो कायम.
जास्त नको पोट दुखेल. जुगाड नाही, जुगाड भारी आहे.
हे असे सो पुस्तक सोबत नेतात पण वाचत नाही आणि म्हणतात सिस्टम समजत नाही.
अरे
गजब बेइज्जती है।
देव बाप्पा, सकाळी नको सँडलवर आलो मी पहिल्यांदा. हा आपला एक प्लेअर सारखा सारखा नॉकआउट होतोय. त्याला बाई तू हे घे, काय म्हणतात ते, गोळ्या घे, गोळ्या, मेडिक मेडिस मेडिकिट मेडिकिट वापर तू. अजय होत असेल ना तर घे शॉर्टकट, नाही तर दोन मिनिटं वेळ होईल, बाकी काय नाही.
ते आपलं ते फायनल येते.
वास गॅस सारखा येतो ना.
हा तर मग ते मग आणि मग ते
खूप झाड बघ ना, किती भारी केले ते झाड बघ, झाड
हे फांद्या म्हणतोय का? केल्या नाही, उगल्यात त्या. हा हा किल्ल्याचा गेट, दरवाजा. इथून आपण एंट्री करता समोर काय दिसतं बघू चला. मला पण माहित नाही काय दिसतं.
किल्ल्याचा जीर्णोद्धार झाला आहे.
अरे इथं तर चर्च आहे, पहिल्यामध्ये चर्च आहे.
नंतर
हे बघू शकतात, पोर्तुगीज काळची चर्च आहे.
इथं तोफ पण ठेवली.
इथं तोफा वगैरे पण आहेत, त्या तुम्हाला दाखवण्यात येतीलच लवकरच, जशा जशा दिसतील तशा तशा. ही आहे चर्च पोर्तुगीज काळची, जी की इंग्रजांनी बांधली होती. जेव्हा अफजल खानाच्या ताब्यातनं हा किल्ला काबीज केला, त्याच्यानंतर इंग्रजांनी ही चर्च ही चर्च बांधण्यात आली.
आपल्या का ना
अरे
पकड.
अवतार बिघडलाय बाई सगळा.
ही तटबंदी, तटबंदीवर हे माकड बघा. आणि खाली बघा हा, कारण की कुंडे जे आहेत ना ते झाकले गेलेले असतात हा. खाली बघून बघून पाय ठेवत जावा. दिसला ना भाई, दिसला ना तू व्हिडिओ मध्ये.
एवढं होते का रे? आलो.
हे इथे काही राजवाड्याचे अवशेषच आहेत. इकडे एक तटबंदी आहे, ते आहे उरण स्टेशन. आपण तिथून चालत चालत असा त्या गावात आलो आणि इथून मग इकडच्या साईडनं आलो आपण. चला साईड चल, आता आपण इथून चाललोय महादरवाजाकडे. हा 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 आहे महादरवाजा, बघू शकता तुम्ही. अशा प्रकारे महादरवाजाची अवस्था झाली आहे. कशाला येतो, नको येऊ ना.
अरे तो समोर लावून दे रे, समोर लावून दे
हा आहे का महादरवाजा?
हम्म, काय ए, पोई शपथ, मला माहित पण नाही गणपतीचे मंदिर आहे. म्हणजे.
किल्ला बांधताना चुना, उडदाची डाळ आणि गूळ यूज करतात.
आता सध्या यांनी माती
सर का साईडला सरक.
आतापर्यंत तुझी तलाव आहे तुझी.
पण असं भेटलं असतं का तुला घरी राहून? बघ अख्खा समुद्र.
मैं पाइनएप्पल खा रहा हूँ भाई. बरं झालं, समजलं का तुला?
आम्ही मग कुठे कुठल्या दरवाजाकडनं, महादरवाजा ना, महादरवाजाकडनं रस्ता घेतलाय आणि रस्ताच माहित नाही कुठे, प्रॉपर नदीमधनं जातोय. हे बघा तुम्हाला दाखवतो, कॅमेरा फिरतो का रे? अशा प्रकारे पूर्ण रस्ता आहे आणि इथून अजून आम्हाला कुठे आहे रस्ता? अच्छा, इथून असं करत त्या गावापर्यंत जायचंय आम्हाला. आता तुम्हीच सांगा कसं जायचं. विलास काय म्हणतो? अरे चंदेरीला पण तेच ऍक्शन केली, आता पण तीच, काहीतरी वेगळं कर.
संपला विषय, संपला विषय. रस्ता दिसत नाही पुढे, पण आम्ही काढून घेऊ भाई. छत्रपती शिवाजी महाराज की जय,
जय जय भवानी, जय भवानी, नमः पार्वती पते हर हर.
जय शिवाजी, जय शिवाजी.
इतका अवघड आहे ना परिस्थिती.
भाई पुढे काही दिसत नाही आता आणि माझी अर्धा फाटून पडलेली आहे.
हे बघा, हा वे नाही आहे, तर आम्ही वे काढलेला आहे. कोणी या वेने खरं येऊ नका, कारण की तुम्हाला वे तर जाऊन द्या.
तो ब्लॉगच नाही करत, तो नॉर्मल व्हिडिओ बनवतो. तर मित्रांनो आपण अशा प्रकारे गड उतरून आलोय, बाकीचे शूट नाही केले आम्ही.
आता समुद्राकडे चाललोय मित्रांनो.
आता आम्ही चाललोय Uran Beach ला, तर बघूया ती.
नाही, आम्ही समुद्राला चाललोय, हा बीचला चालला.
मी बीचला चाललोय, समुद्रात डुबवायचं यांना, विसर्जन करायचंय सगळ्यांचं, एकाला पण सोडायचं नाही.
माईक माझ्याकडे मित्रांनो, पण तो बोलतोय.
डिस्कनेक्ट डिस्कनेक्ट विलास जिरली का? How the जोश. विलासला विलासला तर देव आठवायला लागले होते डायरेक्ट.
अजय तुझी दे. हा, आमच्या अजय भाऊने हनुमान चालीसा चालू केलेली.
हा हे ह्या दोघांनी पण हनुमान चालीसा चालू केलेली, हा पण बोलायला लागला होता. आता आपण चाललोय Uran Beach कडे. रिक्षावाल्याला विचारलं तो सत्तर नाही किती बोलला रे, शंभर रुपये बोलला. आम्ही साठ साठ वर आलो, तो म्हणे
नंतर साठ वर आलो, सत्तर.
नाही डायरेक्ट चल. तर मग आता आम्ही इथून तीन किलोमीटर आहे, तर आता आम्ही पायी पायी जाण्याचा डिसिजन घेतलाय.
चल भाऊ.
तर आम्ही जाऊ पायी पायी. आता बघू रस्त्यात काय काय होतं काय नाही होत. झालो फेमस आपण. आपल्याला सबस्क्रायबर भेटले होते आपले, त्यांनी आपल्याला हात देऊन गाडी तर काय थांबवली नाही, पण तिकडच्या तिकडे निघून गेले. त्यांना म्हणलं नंतर भेटू, आता सध्या बिझी.
तुम्हाला बरं मी घोडा दाखवतो, घोडा घोडा दाखवतोय.
हा बघा घोडा तबडक तबडक.
डबल शिडी, ट्रिपल शिडी.
हा बघा मुलगा बघत होता आपल्याकडे.
पण तो आपला सबस्क्रायबर नाही.
नाही करण सबस्क्राईब थोडे दिवस, थोडे दिवसात करण सबस्क्राईब. हा बघा आपण बघत होतो.
इथे ट्रॅकिंग आणलेली आहे
गरज आहे
आणि ती प्रॉपर आहे का रे?
सर, साईड लो साईड लो.
अजय मंडळी, आपण आता पोहोचलोय Uran Beach. तुम्ही बघू शकतात अशा प्रकारे एवढी गर्दी आहे. बघितली का?
मला एक
बस एवढंच सांगायचं होतं.
रे मोबाईल रे.
आम्ही लागली जय. मी पण रे.
एक नंबर भाई, एक नंबर.
एक नंबर तुझी कंबर. संदीप कुठे आहे?
हे चाल डी गिडी
संदीप कुठे आहे?
गाडी बघ, गाडी बघ, काय
चालू आहे चालू आहे, चालू आहे. आपण इथूनच घेऊ. जा पुढे जा. विलास बाकीची इकडे आहे, इकडे स्पेस खाली आहे रे सगळा.
इथं इथं ठीक आहे, इथं ठीक आहे.
हा हा व्ह्यू चांगला आहे इथं, इथे ठेवू शकतो आपण बॅग वगैरे. ठेवा ना, ठेवा ना.
हो भो आई शपथ भाई, वाचलो तर पोस्ट करेल, नाही वाचलो तर डायरेक्ट गेला मोबाईल. हो भो, कॅमेरामॅन नाही गाईस, कॅमेरामॅन नाही गाईस.
चांगला होतो मिनी मध्ये ते
बोलायचंय का? हा बोलायचंय.
नमस्कार मंडळी.
अरे नमस्कार, झालं शेवट करतोय. तर आता आपण उरणमध्ये होतो. तर अशा प्रकारे आजची ट्रिप आपली संपली. आपण ट्रिपचा अंत उरणमध्ये येऊन केलाय. उरणला मस्त समुद्र आहे, समुद्र समुद्रात आपण झेपलो, फोटो काढले, मस्त मजा मारली. ते नवरदेव कुठे काय माहिती, हा तिकडे आहेत. संदीप तुला काय बोलायचंय?
नाही नाही येतो, जातो, घरी जातो.
चला आता आपण लागू आपल्या घरच्या वाट्याला. आता आपण उरण उरण स्टेशनला जायला आपल्याला काय माहिती किती वेळ.
इथं आपला ब्लॉग संपत आहे. ठेवा हो,
नाही संपत नाही, संपत नाही अजून वेळ आहे. आपण आता बस स्टेशनला जाऊ. स्टेशनपासून आपली ट्रेन आहे. किती वाजता? सव्वा सात ना?
सव्वा सात.
सव्वा सात वाजता आपली ट्रेन आहे. तिथून घरी जाऊन आपल्याला अजून खिचडी टाकायची आहे.
आणि संदीप कडी करणार आहे आज का रे?
येस, माझ्या हाताची कढी यांना खूप आवडते.
याच्या याच्या हाताची कडी आणि माझ्या हाताची खिचडी कॉम्बिनेशन. हा चला चला, आता तुम्हाला ट्रेन मध्ये बसल्यावर भेटू.
गजब. हा हा
आता आपण निघू घरच्या वाटेला. तर मित्रांनो, सीन असं झालंय, आपण उरणपासून आता उरण स्टेशन, उरण बीच पासून उरण स्टेशनला जाण्यासाठी गाडी बघत होतो, पण गाडी तर काही भेटली नाही. तर आता करायचं काय हा मोठा प्रश्न. तर आम्ही ठरवलंय की पाच किलोमीटर पायी पायी जायचंय. तर आता आम्ही निघलोय पायी जाण्यासाठी.
नाही नाही, हा चुकीचं बोलतोय.
बोल तू बोल.
साडेतीनच आहे, साडेतीनच किलो.
पाच किलोमीटर आहे.
नाही नाही, साडेतीनच किलोमीटर पाय पाय जायचंय.
मशीन लगा कर चेक किया जाए.
चलो.
अजय अजय किती किलोमीटर? साला एक मध्येच अटकलंय. आपली सात वीसची ट्रेन सापडती का नाही सापडती
आता टाइमपास करणं सोडा, रेल्वे बघा.
देखते, अब देखते, मिलते ब्रेक के बाद.
संडेला अशीच गर्दी राहते भाऊ.
आपण पोहोचलो उरण स्टेशनला. इथून आपण जाऊ नेरूळला. आणि आता आपला
अशा प्रकारे आपला ब्लॉग संपत आहे मित्रांनो. लाईक, सबस्क्राईब, फॉलो करा.
भेटू पुढच्या ब्लॉग मध्ये.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
हर हर महादेव.
भेटू पुढच्या ब्लॉग मध्ये. बाय.